शिवसेनेचे पक्षप्रमुख प्रथमच आवाज आहे ना आवाज आपला नसेल तर कोणाचा असेल मग अशी घोषणा दिली तर राऊत साहेब आगे बढो शिवसेना ही चार अक्षर ज्याच्या पाठीशी आहेत तो नेहमीच आगे बढतोय लक्षात घ्या आणि आम्हाला तर बाळासाहेब ठाकरांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आम्ही सगळे कार्यकर्त्या तर आज शिवसेनेचे पक्षप्रमुख या ठाण्यामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत अगदी घाटकोपर पासून त्यांनी जेव्हा प्रवेश केला मुलून चेक नाका असेल ते अगदी कुठे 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 साहेब येत म्हणून लोक दोन्ही बाजूला रस्त्यानं उभी होती याच कारण असं आहे ठाणे हे शिवसेनेच आहे चोरलेल्या शिवसेनेचं नाही चोरांचं नाही जी शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केली आणि ज्या ठाण्यानं हिंदुहृदय सम्राटांना पहिला राजकीय विजय मिळवून दिला त्या शिवसेनेचं एक ठाणे आहे आणि त्या ठाण्यानं शिवसेना पक्षप्रमुखांचं पुन्हा एकदा जोरदार स्वागत केलेलं आहे हा भगवा सप्ताह राजन विचारेजी मला तुम्हाला कधी सांगायचं आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह सुरू आहे त्यानिमित्तानं विविध कार्यक्रम सुरू आहेत मी आज इथे आलो पण मला असं वाटलं की हा भगवा सप्ताह सप्ताह आपल्याकडे ठाण्यात काल व्हायला पाहिजे होता काल नागपंचमी होती म्हणजे ज्या सापांना आपण इतके वर्ष दूध पाजलं या ठाण्यात अगदी हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे आणि उद्धव साहेब आपण सुद्धा वर्षान वर्ष आपण ज्या ठाण्यातल्या सापांना दूध पाजलत क्या सापान चे फने साथ आमी कालत लोग त्या सापांचे फणे ठेचण्यासाठी आम्ही कालच आलो असतो पण लोकसभेत या सापांच्या शेपट्या फक्त वळवळत राहिल्या विधानसभेत त्यांचे फणे ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही आमचा भगवा सप्ताह आहेच कारण शिवसेना ही भगव्याची रखवालदार आहे त्यांचं काय आहे आम्हाला जगवा सप्ताह आम्हाला जगवा दिल्लीत जातात मोदीकडे आम्हाला जगवा साहेब आम्हाला जगवा त्यांचा काय भगवा भिगवा असूच शकत नाही उद्धवजी ना मी सांगू इच्छितो सध्या ठाण्यातले लोक फार सिनेमे काढतायत हे मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर झाले मला एक सिनेमा काढायचा आहे मी सिनेमे फार काढले आहेत मी बाळासाहेबांवर काढला आहे विशेषत आणि खरे खरं मी खरं सांगितलं आहे काय सत्य काय पण राजन विचारे मला एक सिनेमा काढायचा आहे नमक हराम टू माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे नमक हराम टू एक नमक हराम आला होता अमिताभ बच्चन राजेश खन्ना नमक हराम टूचं स्क्रिप्ट माझ्याकडे तयार आहे मी चांगला लेखक आहे तुम्हाला माहिती आहे मी संपादक आहे मी पत्रकार आहे राजकारण माझ्या समोर घडतं किंवा आम्ही घडवतो बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं आपण घडवत राहिलं पाहिजे आणि बिघडवत पण राहिलं पाहिजे तेव्हा लवकरच मी नमक हराम टू हा सिनेमा काढणार आहे आणि ठाण्यातल्या सगळ्या हरामखोरांवर प्रकाश टाकणार ठाण्याचं नाव जसं गब्बर म्हणतो ना पुरा नाम मिट्टे मी मिला द्या तसं ठाण्याचं नाव या गद्दराने आणि गब्बारांनी इकडल्या गब्बराने पूर्ण मातीत मिळवलं या ठाण्याची प्रतिष्ठा अनेक या ठाण्यामध्ये महान लोक होऊन गेले बाळासाहेब ठाकर्यांनंतर शिवसेना प्रमुखांनंतर हे ठाणे निष्ठावान कडवट निष्ठावान धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने ओळखलं जात होत ते या गद्दार आणि नमकरावांनी संपूर्ण देशात ठाण्याचं नाव हे बदनाम केलेलं आहे काय काही रोज रोज घोष करतायत घोषणा करतायत जिंकण्यासाठी माणूस धडपड करतो जगण्यासाठी पैसे आहेत पैसे आहेत म्हणून एकदा जिंकलात लोकसभेला आपण मग अशी हे मिंधे जे आहेत हे लबाडी केल्याशिवाय जिंकूच शकत नाही त्यांच्या रक्तातच लबाडी आहे अख्या महाराष्ट्रात त्यांनी लबाडी केली ठाण्यात तर केलीच आणि ती लबाडी कशी केली हे मग अशी राजन विचारे यांनी सांगितलं त्यामुळे आपल्याला आता सावध राहिलं पाहिजे आता काय आणले ज्योतिताई घोषणा काय केली लाडकी बहीण लाडकी बहीण लाडकी खुर्ची लाडके गद्दार मोदींचे लाडकी बहीण ठाण्यामध्ये किती लाडक्या बहिणींचे संसार पोटापाण्याचे रोजगार आणि उद्ध्वस्त केले ते आधी सांगा जे निष्ठेने उद्धव साहेबांबरोबर राहिले शिवसेनेबरोबर राहिले आमच्या मोहितेताई कुठे आहेत त्यांच्या घरांवर असेल त्यांच्या लहान लहान व्यवसायांवरती असेल बुलडोजर फिरवले या काय लाडका बहिणी नाहीत का दीडशे रुपयात लाडकी किती दीड हजार लाडका बहिणीची किंमत फक्त दीड हजार फक्त दीड हजार आमदारांना पन्नास कोटी आणि लाडका बहिणीना दीड हजार मतदारांना विकत घेण्यासाठी प्रत्येक मतदाराला दहा हजार आणि लाडकी बहीण पंधराशे आणि जी लाडकी बहीण निष्ठेने राहील आपल्या खऱ्या शिवसेनेबरोबर तिच्या घरावर तिच्या उद्योगावर बुलडोजर हा गुजरात पॅटर्न आहे हा महाराष्ट्रात चालणार नाही म्हणजे सगळं लुटून द्यायचं आणि या मिध्याने मग लाचारीनं गप्प बसायचं माननीय उद्धव साहेब तीन दिवस दिल्लीत होते अभिमान वाटावा महाराष्ट्राला असा त्यांचा दिल्लीचा दौरा झाला देशाच्या राजधानीमध्ये उद्धवजींचं जेव्हा आगमन झालं तेव्हा अहमद शाह अब्दल्ली हा घाबरून त्याच्या घरातच बसला होता <प्णिणागी> <प्णिणागी> कोणी बाहेर नाही पडले पण त्यांच्यासाठी दिल्लीच्या जनतेनं दिल्लीच्या राजकारण्यांनी जे उद्या भविष्यात सत्तेवर येणार आहेत त्या सगळ्यांनी त्यांच्यासाठी रेड कार्पेट अंतरलं होतं तुम्ही काय सांगता हे सकाळी कोणतरी म्हणत होते ते कशाला गेले दिल्लीत तुमची कबर खानाला आम्ही दिल्लीत गेलो होतो उद्धवजीच्या नेतृत्वाखाली तुम्हाला गाडायला आम्ही दिल्लीत गेलो होतो आणि तुम्हाला आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही हे जातात दिल्लीत त्यांना भेट तरी मिळते मोदीच्या त्या गवतावर बसतात पांढऱ्या पॅढर गवत लावून परत येतात पाठीमागे असं येतात बघा तुम्ही जाताना पॅन्ट स्वच्छ असते येताना सगळे गवत तिथं लागलेलं ला असतात असं पाठी आम्हाला माहिती आहे दिल्ली काय तुम्ही आम्हाला दिल्ली शिकवू नका शिवसेना प्रमुखांच्या कृपेने आमचं अख्खा आयुष्य दिल्लीमध्ये गेलाय दिल्ली, गे दिल्ली आम्हाला सांगू नका तुम्ही आणि तुमच्या पोरा बाळांना दिल्लीत पाठवायचं काम सुद्धा उद्धव साहेबांनीच केलं लायकी नसताना तुम्ही दिल्ली आम्हाला काय शिकवताय दिल्ली ही देशाची राजधानी होती कालपर्यंत आता ती फक्त गुजरातची राजधानी झाली आहे आणि ते आम्हाला नष्ट करायचं आहे दिल्ली देशाची राजधानी असायला पाहिजे उद्धव साहेब का गेले दिल्लीला जेव्हा जेव्हा हिमालयाला गरज वाटली तेव्हा जेव्हा महाराष्ट्राचा सह्याद्री दिल्लीला गेलेला आहे देशावर संकट आहे आणि ते संकट हुकुमशाहीचं आहे म्हणून माननीय उद्धवजी हे वारंवार हल्ली दिल्लीत जातात दिल्लीत राजकारण करतात कारण महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले मराठा विना राष्ट्र गाडा न चाले खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा म्हणून महाराष्ट्राची जबाबदारी उद्धव ठाकरे साहेबांना घ्यावी लागेल आणि त्यांना दिल्लीत जाऊन राजकारण करावं लागेल त्यांना गाडावं लागेल कोण हे मोदी काय म्हणतात हो ते विश्वगुरु ती आमची कुस्तीपटू तिचं एक रौप्य तिचं पदक काढून घेतलं होगाट तेव्हा अजूनपर्यंत यांचा विश्वगुरूचा काय आवाज आलेला नाही अजिबात नाही पण तुम्हाला माहिती आहे का मी उद्धव साहेबांना सांगू इच्छितो उद्धव साहेब पॅरिसच्या ऑलिम्पिकला एकशे सतरा जणांचं पथक गेलंय खेळाडूंचं एकशे सतरा खेळाडू आहेत त्यात हरियाणा अरुणाचल महाराष्ट्र हे मोठ्या प्रमाणात आहेत आपल्याला पदके महाराष्ट्राला मिळालं आहे पण गुजरातचे फक्त दोनच आहेत एकशे सतरामध्ये गुजरातचे दोन आहेत पण स्पोर्ट्सचा जो फंड आहे स्पोर्ट्स खेळावरती जो खर्च होतो तो सगळ्यात जास्त चारशे एकोणसत्तर कोटी हा गुजरातला दिलेला आहे फक्त दोन खेळाडूंसाठी हा गुजरात पॅटर्न आहे ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की खेळामध्ये आणि सैन्यामध्ये कधीच ना गुजरात नाही त्यात महाराष्ट्रच आहे देशाचं संरक्षण करणं देशासाठी हौतात्म्य पत्करणं देशासाठी बलिदान करणं हा महाराष्ट्राचा धंदा आहे आणि आम्ही तो करणार हाच आमचा धंदा आहे आणि आमच्यावरती जर तुम्ही अशी कोणी तोतये सोडणार असाल तर ते तोतये आम्ही याच आणि त्याच भूमीत गाडल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रात एक बाह्य सरकार आहे तोतयांचं सरकार सुरू आहे मला एक गंमत आठवते इतिहासामध्ये सुद्धा असे तोतये खूप झाले होते आणि त्यांची सुद्धा काही पाळमुळं ठाण्यातच आहेत इतिहासामध्ये तोतयाचं तो बंड झालं होतं पाणीपतामध्ये सदाशिवराव भाऊ नावाचे फार मोठे योद्धे होते जे हत्तीवर बसले होते पाणीपतात आणि लढता लढता त्यांना वीरगती प्राप्त झाली अहमद अब्दाली तिथे होता अर्थात हसताय तुम्ही फार तुमचं प्रेम आहे अहमद अब्दालीवर <laughs> त्याच्यावरती असंच हसत राहिलं पाहिजे आणि प्रसंगी थुकलं पाहिजे त्याच्या सदाशिव भाऊंचा स्वर्गवाद झाला आणि त्यानंतर एक बनावट सदाशिव भाऊ हा पुण्यामध्ये अवतरला बनावट की मी सदा शिवराव भाऊ आहे आणि राज्य माझा आहे म्हटला मीच वारसदार आहे या पेशव्यांचा आणि या राज्याचा मराठा राज्याचा तेव्हा खूप मोठी चौकशी झाली शोध घेण्यात आला तेव्हा कळलं की तो बनावट होता आणि तो महाराष्ट्राचं राज्य गळंकृत करायला आला होता आणि त्या बनावट सदाशिव भाऊ म्हणजे तोतयाचं नाव होतं सुखलाल म्हणजे ठाण्यातले पण सुखलाल आहेतच एक सुखलाल आणि तो सुखलाल जो होता त्याच्याबरोबर जे दहा लोक होते त्याच्यामध्ये एक शिंदे होता गंगोजी शिंदे होता एक आणि त्याचं जे नेटवर्क होतं सगळं ते ठाण्यामध्ये होतं पालघर भागामध्ये हा योगा योगायोगा की मला माहीत नाही आणि हा जो सुखलाल आहे तो गुजरातचा सुरतचा म्हणजे हे, हे अशा प्रकारे बनावट लोक निर्माण करून महाराष्ट्राचं राज्य ताब्यात घ्यायचं मराठी माणसाचं राज्य ताब्यात घ्यायचं ही कट कारस्थानं इतिहास काळापासून सुरू आहेत आणि प्रत्येक वेळेला महाराष्ट्रानं ही कट कारस्थानं उधळून लावलेली आहेत आणि आपल्याला हे भगवा सप्ताहानिमित्तानं हा एक विचार आपण आपल्या मनाशी पक्का केला पाहिजे की आपण भगव्याचे खरे रक्षण करत तो आहोत आपण तोतये नाव नाही आहोत त्याच्यामुळे तो या तोतयांसमोर आपल्याला घाबरण्याचं आणि झुकण्याचं अजिबात कारण नाही आपण खरे आहोत दुनिया सत्याचीच आहे दुनिया खऱ्याची आहे महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण जिंकणार आहोत हा आत्मविश्वास देऊन आपण समोर जायला पाहिजे <coughs> मला कोणीतरी सांगितलं परवा दिल्लीमध्ये विचारलं क्या होगा महाराष्ट्र मे मी म्हटलं लोक तो चाहते है की हे जो लोक महाराष्ट्र मे बैठे है ना, उनको शेख हसीना के तरह यहां से भगाव जशी शेख हसीनाला पळून लावली लोकांनी दौड दौड के दौड दौड के तसं ह्या ना आमची जनता महाराष्ट्राची शेख हसीनाप्रमाणे पळवून लावणार आहे ते पुढे जनता मागे ते पुढे जनता मागे कोणी त्याचे कपडे फाडताय कोणी काय फाडत आहे कोणी काय फाडत आहे कोणी कुठे हात घालत आहे पण म्हटलं आम्ही त्यांच्या इतके क्रूर नाही आहोत आम्ही त्यांचा निवडणुकीत पराभव करू आम्ही लोकशाही मार्गाने पराभव करू आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकशे एकशे ऐंशी एक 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 जागा जिंकू जास्तही जिंकू उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व या महाराष्ट्राला हवं आहे लक्षात घ्या लोक विचारतात तुमचा फेस कोण बरं का तुमचा फेस कोण बोले तुमचा फेस कोण म्हणजे असं आहे ज्यानं गेल्या पाच वर्षामध्ये दिल्लीला दिल्लीच्या तोंडाला फेस आणला महाराष्ट्रात तो एकमो फेस म्हणजे उद्धव ठाकरे दुसरं कोणी फेस तोंडाला आणला का बाकी कोणामध्ये हिंमत होती का दिल्लीच्या तोंडाला फेस आणण्याची तेव्हा आमचा फेस एकच या महाराष्ट्राला दुसरा चेहरा आहे का ठाकर्यांशिवाय फेस हा असा असतो बाकी सगळे मुखवटे लावून फिरतायत म्हणजे मुखवटा यांचा चेहरा अब्दलीचा बरं का खाली दाढीत दिसते पण मुखवटा वेगळा आहे भगव्या सप्ताहाचं महत्व एवढंच आहे की मनामध्ये आणि मंगटामध्ये आत्मविश्वास घेऊन आपण पुढल्या दोन महिन्यामध्ये काम केलं लो पाहिजे लोकांच्या मनामध्ये शिवसेना आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं ऋण विसरण्यात का महाराष्ट्र अद्याप नमखराम झालेला नाही कोणी काही म्हणू द्या मोदी आणि शहांच्या शंभर पिढ्या आल्या तर या महाराष्ट्रावर शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ऋण त्यांना असं पुसता येणार नाही लोकांच्या मनातले बाळासाहेब त्यांना असे संपवता येणार नाही तुम्ही किती मिंधे निर्माण करा असे मिंधे येतील आणि जातील हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत औरंगजेब गुजरातला जन्माला आला लक्षात घ्या आम्हाला त्याचा आदर्श नाही आमचा शिवाजी महाराजांचा आदर्श आमचा आहे बाळासाहेब ठाकरेंचा आदर्श आमचा आहे आणि आजच्या भगव्या सप्ताहाचं आपलं तेच ध्येय आहे तोच उद्देश आहे आले गेले जमले घोषणा दिल्या हे नाही आहे पुढल्या दोन महिन्यातली लढाई अत्यंत महत्त्वाची आहे निर्णायक आहे ही लढाई आपण जिंकली का पुढलं पंचवीस वर्ष या महाराष्ट्रावर आपलं राज्य राहील आणि आपला चेहरा राहील हे मी आपल्याला सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर इंडिया एक आयडिया या पुस्तकाचं प्रकाशन आदरणीय उद्धवजी करते की ज्याचे लेखक धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र राजे आहेत आणि याची प्रस्तावना खासदार कुमार केतकर साहेबांनी केली